छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेले या म्हणजे आपला जो इतिहास आहे ना, त्यात बऱ्यापैकी जणांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये खाद्य संस्कृतीचा जो वारसा आहे ना, तो एकदम म्हणजे असा भारी लाभलाय. आणि त्याच वारसाचा आपण सातारामधलं व्हिडिओ जे केलं ना, सातारामध्ये पण मस्त मस्त आपल्याला फूड बघायला भेटलं, तिथलं आपण व्हिडिओ वगैरे घेतलं. त्यानंतर आता आपण साताराच्याच थोडं अलीकडं एक 11 किलोमीटरच्या अंतरावर आलोय. तिथं आल्यानंतर नागठाणमध्ये आपण आलोय. नागठाणमध्ये आल्यानंतर हॉटेल भैरवनाथ पॅलेसला आपण भेट देणार आहे. त्यांच्या इथलं जे फूड आहे, त्यांच्या इथे एवढं फूड आहे ना, ते आपण सगळं फूड ट्राय करणार आहे आणि त्याचं ते रिव्ह्यू वगैरे आहे ना, ते तुम्हाला कळवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, वेळ न घालवता आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय मस्त अँबियन्स आहे आणि अँबियन्स मध्ये जर असं मस्त मस्त असं डिलिशियस आपल्याला फूड ट्राय करायला भेटत असलं तर तुम्हाला पण एकदा यावं लागतंय हॉटेल भैरवनाथ. कसं आहे मंडळी, आता मस्त असं पावसाचं सीझन चालू होणार आहे आणि त्यात तुम्हाला जर असं मस्त कुठं बाहेर फिरायला जायचं असलं तर तुम्हाला फिरायला जाण्यासोबतच तुम्हाला तिथं मस्त मस्त असं जर फूड पण ट्राय करायचं असलं तर हॉटेल भैरवनाथ इथं येऊन एकदा व्हिजिट करा. त्यांच्यातलं जे फूड आहे ना, ते एकदा ट्राय करा, कारण की त्यांच्यातलं जे फूड आहे ना, एकदम नॅचरली तयार होतं. त्यांच्यातलं बऱ्यापैकी फूड हे मातीच्या भांड्यांमध्ये वगैरे असं तयार केलं जातं, त्यामुळे त्या जेवणाची जी टेस्ट आहे ना, ते एकदम अशी घरची जी टेस्ट असते ना, त्यासारखी होऊन जाते. आणि अशी टेस्ट जर तुम्हाला बी काय घ्यायची असली ना, तर हॉटेल भैरवनाथला तुम्हाला यावं लागतंय आणि त्यांच्या इथे एकदा येऊन त्यांच्या इथलं जे फूड आहे ना, ते ट्राय करायला लागतंय. तर मस्त एकदा फिरायला जर आला, ठोसेघरला आला, सज्जनगडला आला, तर तिथून आपल्या नागठाणला पण या. नागठाणमध्ये येऊन मस्त असं त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करा.
तर मंडळी, जसं आपलं ते बाजूचं अँबियन्स होतं ना ते दाखवून तुम्हाला जसं झालं तसं आम्ही डायरेक्ट टेबलाला येऊन बसलो. टेबलाला येऊन बसल्यानंतर आता म्हणलं मस्त अशी कोणती त्यांच्या इथली डिश ट्राय करायची, तर पहिल्यांदा आपण त्यांच्या इथलं जे आहे ना दही ठेचा थालीपीठ म्हणून त्यांच्या इथे एक डिश आहे ती मागवल्या आणि आता मस्त आपण ती डिश आहे ना ती ट्राय करणार आहे. सगळ्यात आधी जर बघायला गेलं ना तर डिश मध्ये एका साईडला आपल्याला मस्त अशी मटकीची भाजी आहे ना ती भेटते, त्याच्या साईडलाच दही आहे, दहीच्या साईडला लगेच आपल्याला तिथं ठेचा दिसतोय, बाजूला लोणचं आहे, कांदा आहे आणि त्याबरोबर असं आपलं मस्त असं थालीपीठ आहे. मग आता आपण ते ट्राय करणार आहे आणि ते कसं लागतंय ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण मस्त असं ते थालीपीठ तोडून घेऊया आणि आपल्या जे दही आहे ना त्याबरोबर ते ट्राय करून बघू. एक नंबर लाजवाब. असं म्हणजे जे फूड आहे ना हॉटेलला मी पहिल्यांदा ट्राय करतोय, याच्या आधी म्हणजे घरी आपण खातो पण त्याबरोबर हॉटेलला ट्राय करण्यात जी मजा आहे ना एक नंबर आहे. त्याच्या साईडलाच कांदा आहे, हे कॉम्बिनेशन आहे ना लाजवाब आहे, कॉम्बिनेशनला तोड नाही, एक नंबर आहे. त्याच्या साईडला आता ते आपली जी मटकी वगैरे आहे ती पण बघूया आपण टेस्ट करून कशी लागते. एक नंबर. ह्याच्या आधी मी म्हणजे त्या थालीपीठावर जे ट्राय करायचो ना ते म्हणजे वेगळी भाजी असायची, त्याबरोबर आता ही मटकीची भाजी जर ट्राय केली ना तर ती पण एक नंबर वाटते. तर अशी तुम्हाला भाजी वगैरे ट्राय करायची असेल ना तर तुम्हाला पण यावं लागतंय हॉटेल भैरवनाथला, त्यांच्या इथे येऊन मस्त असं हे बाकीचे डिश वगैरे ट्राय करायला लागते. ठीक आहे, चला आता ही पूर्ण डिश आपण संपवून घेऊया आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कस्टमरची गर्दी जी आहे ना ती सांगून जाते की हॉटेलच्या नक्की जेवणाची टेस्ट कशी आहे आणि बऱ्यापैकी इथे येणारे जे कस्टमर आहे ना ते पुन्हा पुन्हा इथं रिपीट येतं. त्याचंच उदाहरण तुम्हाला आम्ही मगाशी दाखवलं.
मटका वांग.
भरलं मटका मसाला वांग, ते पण मटक्यातच असते.
हा हा
तांबडा पांढरा रस्सा, आळणी, चिकन सगळं सगळं आपण मटक्यातच बनवतो.
मटक्यात तयार करताय.
ते पण चुलीवर बनवतो आणि नंतर आपण गॅसवर गरम करून घेतो.
हा हा गरम करून घेतो.
पहिल्यांदा चुलीवर बनवतो आणि मग गॅसवर गरम.
ओके ओके चालेल.
आपली मटका स्पेशल बिर्याणी आहे.
मटका स्पेशल बिर्याणी.
पूर्णपणे मटक्यातच आपण सगळं बनवतो आणि ती पण तुपात.
पूर्ण तुपात तयार होते का ते? तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की यांच्या इथं सगळं मटका स्पेशल भेटतं, म्हणून आपण आता आपली जी दुसरी डिश होती ना ती हॉटेल भैरवनाथ मटका स्पेशल बिर्याणी आपण मागवले. आणि त्या बिर्याणीची खासियत सांगायला गेलं की ती बिर्याणी आहे ना पूर्ण तुपात तयार होते आणि त्याचबरोबर त्या बिर्याणीमध्ये मस्त असे तीन रस्से आपल्याला त्याच्याबरोबर बघायला भेटतात. आपला सातारकरांचा आवडता मस्त असा तांबडा रस्सा, त्याच्या साईडला ते आयने येतं ना ते असते, त्याच्याच बाजूला पांढरा रस्सा. आता आपण ती मस्तपैकी जी बिर्याणी आहे ना ती ट्राय करणार आहे आणि ती कशी लागते ती तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपण ज्या बिर्याणी ट्राय केल्या त्या थोड्याशा वेगळ्या होत्या आणि ही बिर्याणी थोडीशी वेगळी आहे, मटका स्पेशल बिर्याणी आहे, त्यामुळे आपण हिचा आज तुम्हाला रिव्ह्यू करणार आहे. मस्त आता पहिली बाईट घेऊन बघूया आपण ती. पूर्ण अशी ती तुपाची जी टेस्ट असते ना, म्हणजे आपण कोणताही पदार्थ खाताना जी तुपाची टेस्ट लागते त्या टाईपमध्ये त्या राईसला टेस्ट आल्या. राईस असा पूर्ण सुट्टा आहे, त्यामुळे तो खाताना आहे ना आपल्या दातातमध्ये म्हणजे खाताना ते एकदम भारी वाटतंय. असं नाही की ते गिजगा असल्यामुळे जास्त आपल्याला खाताना त्रास वगैरे होतोय. ऑइली पण नाही जास्त, त्यामुळे शरीराला जो त्रास होतो ना तो काही होणार नाही. त्याचबरोबर बाजूचे जर रस्से आहेत ना त्यातला आपण पांढरा रस्सा टेस्ट करून बघू. आम्ही यांच्यातली जी बिर्याणी आहे ना ती तर ट्राय केली, ट्राय केल्यानंतर एक नंबर वाटलं आणि त्याचबरोबर त्यांच्यातलं अनेक फूड आहेत ते पण आम्ही ट्राय केले, मस्त वाटलं. तुम्हाला पण जर अशीच बिर्याणी वगैरे अनेक फूड ट्राय करायचे असतील तर एकदा इथं नक्की या, यांच्या हॉटेलला व्हिजिट करा. यांचा पत्ता एकदम सोपा आहे, सासपडे रोड, वरद मंगल कार्यालय समोर नागठाणे इथे येऊन तुम्ही त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे मस्त डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करा. नमस्ते.
नमस्कार.
तुमच्या हॉटेलला आम्ही काल इथं बघून गेलो होतो. म्हणलं आता मित्र म्हणतो एवढे दिवस कुठं बाहेर जेवायला जायचे, मित्राला म्हणलं चल हॉटेल भैरवनाथलाच जाऊया. तर इथं आल्यानंतर आता म्हणलं तुम्हाला विचारून घ्यावं थोडं हॉटेलबद्दल माहिती वगैरे. तुमचं हॉटेल कधीपासून चालू आहे?
आपलं हॉटेल 2023-24ला चालू केले.
हा,
पहिलं माझं अर्ध्यात होतं हॉटेल. कस्टमरला जागा पुरत नाही म्हणून आता फुलमध्ये केलं. कारण आपली स्पेशालिस्ट म्हणजे काय माहिती आहे का?
स्पेशालिटी.
हां, स्पेशल आपलं चुलीवर आणि मटक्यामध्ये बनवलं जातं. कारण मटक्यातून 100% जे कॅल्शियम आहे ते मिळलं जातं. जर तुम्ही मटक्यातलं खाल्लं तर तुमचे गुडघेदुखी, सांधेदुखी पूर्णपणे थांबते. म्हणून मी स्वतः मटक्यातलं खाते. माझ्यासोबत सगळ्या माझ्या परिवाराला आणि कस्टमरला पण चांगलं जेवण मिळावं आणि ते पण मटक्यातलं मिळावं म्हणून मी स्वतः चुलीवर मटक्यात बनवून मी स्वतः कस्टमरला वाढत असते.
तुम्ही स्वतः वगैरे जेवण ते तयार करता, कस्टमरला एवढ्या प्रेमाने ते जेवण सर्व करता, हे आम्ही आल्यानंतर ते बघितलंच.
हां, हां. हो.
त्यामुळं तुम्ही जे जेवणाची टेस्ट वगैरे ठेवताय ते पण मेंटेन ठेवताय, त्यामुळं कस्टमर पुन्हा पुन्हा इथे व्हिजिट करतात.
हां. हो. पुन्हा पुन्हा म्हणजे अगदी मुंबईपासून माझ्याकडे कस्टमर असते की ते फोन करून सकाळी सांगतात, मॅडम आज संध्याकाळी आम्ही 10 ते 15 लोक येणार आहे, आमचं जेवण तयार ठेवा.
हा
एकदा खाऊन गेलं तर ते पुन्हा पुन्हा येतं. कमीत कमी 1-2 दिवस तरी तोंडाची चव जात नाही.
हा,
असं पूर्णपणे तुपातलं आणि चुलीवरचं मटक्यातलं स्पेशल जेवण आपल्याकडे बनलं जातं.
मटक्यातलं. तुमच्या हॉटेलची अशी कोणती एखादी युनिक स्पेशल डिश आहे काय?
आपलं खरं तर बघितलं तर मटका स्पेशल आहे. जी बी काय आहे ते मटक्यात बनवलं जातं, म्हणजे पूर्णपणे मातीच्या भांड्यात बनवलं जातं आणि मातीच्या भांड्यातच दिलं जातं.
हा हा.
आणि जसं तुम्ही ऑर्डर कराल, म्हणजे जशी ऑर्डर मिळेल त्या पद्धतीनं आपण सर्व करत असतो.
आता कस्टमरला जर सांगायचं झालंच तर तुम्ही आता आखाडी स्पेशल कोणती ऑफर घेऊन येताय काय?
हा, आणि आता आपल्याकडे आखाडी स्पेशल ऑफर म्हणजे 999 मध्ये चिकन थाळी 5, त्याच्यावर एक मटका बिर्याणी फ्री आहे.
बंपर ऑफर आहे, बंपर. एकदा येऊन अवश्य भेट द्या.
999 मध्ये चिकन थाळी 5, त्याच्यावर एक मटका बिर्याणी स्पेशल फ्री आहे.
हा हा
आणि 999 मध्ये मटन थाळी 4
हा.
आणि एक बॉटल फ्री.
अजून काय पाहिजे? मग तुम्हाला पण जर असं जेवण ट्राय करायचं असेल तर एकदा यावं लागतंय.
आणि तेही सगळं मटक्यातलं असं, हा, चुलीवरचं आणि मटक्यातलं.
हा, आणि तेही सगळं मटक्यातलं भेटतंय. तर हा,
आपल्याकडे स्पेशल भाकरी, चपाती, बाजरीची भाकरी हे बनलं जातं.
हो, हे
शिवाय आणखीन सगळं मटक्यामध्ये चुलीवरचं तुम्हाला मटक्यातच दिलं जातं.
दिलं जातं. ठीक आहे, तुम्ही पण एकदा या हॉटेलला व्हिजिट करा आणि यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते ट्राय करा.